बंजारा समाजासाठी ओबीसी नेते मैदानात. एस टी आरक्षणात बंजारांच्या समावेशाची मागणी. सरकारला शह देण्यासाठी ओबीसी नेत्यांची खेळी. मराठ्यांना कुणबी दाखले देण्यासाठी हैदराबाद गॅझेटियरचा जी आर सरकारनं काढला खरा, मात्र या जी आरमुळे मराठा ओबीसी संघर्षानंतर वादाचा आणखीन एक अध्याय सुरू झालाय. या गॅझेटियरमध्ये नमूद केल्यानुसार बंजारा समाजानं अनुसूचित जमातीत म्हणजे एस टी प्रवर्गात समावेश करण्याची मागणी केली. त्यामुळे मराठा आणि ओबीसी नंतर बंजारा आणि आदिवासी समाजांमध्येही संघर्ष पेटण्याची चिन्ह आहेत. विशेष म्हणजे ज्या हैदराबाद गॅझेटियरच्या जी आरला ओबीसी नेते विरोध करतायत, त्याच गॅझेटियरचा दाखला देत भुजबळांसारख्या ज्येष्ठ ओबीसी नेत्यांनी बंजारा समाजाला एसटीत आरक्षण देण्याच्या मागणीला खुला पाठिंबा दर्शवलाय. एवढंच नव्हे तर माजी मंत्री आणि ओबीसी नेते धनंजय मुंडे यांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्रच लिहिलंय. या पत्रात त्यांनी हैदराबाद गॅझेटमधील नोंदींचा दाखला दिला आहे. मराठवाडा हा प्रदेश सन एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत निजाम शासित हैदराबाद संस्थांचा भाग होता. त्या काळातील हैदराबाद गॅझेटियर एकोणीसशे वीस मध्ये लांबडा बंजारा सुगडी समाजाचा स्पष्ट उल्लेख अनुसूचित जमाती म्हणून केल्याचं आढळून आलंय. बंजारा म्हणजेच लमाण समाज मराठवाडा विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर वास्तव्यास आहे. त्यामुळे गॅझेटमधील पुराव्यानुसार बंजारा समाज हा ऐतिहासिकदृष्ट्या आणि प्रशासकीय नोंदीनुसार आदिवासी समाजामध्ये असल्याचं स्पष्ट होत आहे. त्यामुळे आता कुणबी दाखल्यांपाठोपाठ बंजारा समाजाची मागणी ही अधिक जोर धरणार आहे.
मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिल्यानंतर त्यांचं माझं फोनवर एकदा बोलणं झालं, पण या प्रकरणामध्ये माझा त्यांचा मेसेज झाला आणि त्यांनी या सर्व जी काही मदत करायची सरकारच्या वतीनं त्याची जबाबदारी त्यांनी घेतलेलीच आहे.
हैदराबाद गॅझेटमध्ये जर तुम्ही बघितलं तर आमचा बंजारा समाज हा एस टीमध्ये आहे, ओबीसीत नाही, एस टीत आहे. मग फक्त कुणबी समाजासाठी तुम्ही गॅझेट मान्य करणार आणि बंजारा समा समाजासाठी काय नाही करणार?
बंजारा समाजाला वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रवर्गात आरक्षण देण्यात आलंय. आंध्र प्रदेशात एस टी मधून, तेलंगणात एस टी, ओडिशामध्ये एस टी, कर्नाटकात एस सी, तर महाराष्ट्रात ओबीसी प्रवर्गात आरक्षण देण्यात आले. त्यामुळे मराठा समाजाला कुणबी दाखले देण्यासाठी या गॅझेटियरचा पुरावा ग्राह्य धरल्यास मराठवाड्यातल्या बंजारा समाजालाही एस टीत आरक्षण देण्याची मागणी पुढे आली. राज्यातल्या धनगरांनी एस टी प्रवर्गात आरक्षणासाठी वेळोवेळी आंदोलन उभारलंय. यावर मात्र धनगरेतर ओबीसी नेत्यांनी कधीच समर्थनात अथवा विरोधात जाहीर भूमिका घेतलेली नाही. मात्र हैदराबाद गॅझेटियरचा जी आर मागे घेण्याची मागणी करणाऱ्या ओबीसी नेत्यांनी आता जरांगे आणि राज्य सरकारला शह देण्यासाठी नवी रणनीती आखल्याचं दिसतंय. या मागणीमुळे आदिवासी आणि बंजारा संघर्ष वाढला तर राज्य सरकारवर दबाव येईल आणि थेट जी आर मध्ये बदल किंवा तो मागे घेण्याच्या हालचाली होतील अशी अपेक्षा ओबीसी नेत्यांना आहे. मात्र फडणवीस सरकार ओबीसी नेत्यांच्या बंजारा कार्डसमोर झुकणार का, याकडे साऱ्या राज्याचं लक्ष लागलंय. विनोद पाटील, साम टीव्ही, मुंबई.